मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पिंकी आता सुरेखाजवळ जात तिला म्हणते, हे काम नक्की सुरेखा मावशींचं आहे, सासूबाईंना यांनीच किडनॅप केलं असेल. त्यावेळी सुरेखा घाबरते आणि म्हणते, सरकार ही तुमची सून आहे ना, ती नेहमी मला पाण्यात बघत असते, आता मी कशाला तायडीला किडनॅप करू, माझा काय हेतू आहे यामागे. त्याचवेळी संग्राम आता लगेच बाहेरून येतो. तेव्हा आता युवराज रागात म्हणतो की हे सर्व कांड फक्त या संग्रामचं असणार आहे, कारण हा आत्ता बाहेरून आलाय. तेव्हा संग्राम विचारतो, झालं तमाशा सुरू झालाच, मी आलो आणि माझ्यावर ताशेरे उडायला लागलेच, काय केलं आत्ता मी ह्यावेळी, मला सांगा बरं. त्यावेळी सुरेखा आता लगेच सांगू लागते, अरे आयडी आणि चित्रा या दोघीही साड्या खरेदीसाठी बाहेर गेल्या होत्या, येता येता त्या मंदिरात गेल्या, चित्रा पुढे निघून आली पण तायडी आलीच नाही, म्हणून त्यांना असं वाटतंय की आपण दोघांनीच तायडीला गायब केलं, किडनॅप केलं. त्यावेळी आता संग्राम म्हणतो की मी तुला म्हटलं होतं आई की यांना घरात अजिबात ठेवू नकोस, पण तूच माझ्याकडे हट्ट केला, सरकारांची मुलं सरकारांचं कुटुंब म्हणून यांना घरात राहू दिलं, पण हे सारखेच आरोप करतायत, काढ यांना आत्ताच्या आत्ता घराबाहेर. तेव्हा हे ऐकताच आता सर्वांना धक्का बसतो. युवराज म्हणतो, ए गप्पा बस रे, खाई त्याला खवखवे, तू केलं नाही ना मग तुला का राग येतोय. सुरेखा म्हणते की यांचं कसं झालं आहे माहीत आहे का, उचलली जीभ आणि लावली टाळ्याला. तेव्हा चित्रा आता पूर्णपणे इकडे घामाघूम झालेली असते, ती घाम पुसत असते. तर आता पिंकी तिच्याकडे पाहतच राहते, तिला काहीतरी खटकतं. तेव्हा सुरेखा म्हणते, आणि या पिंकीने तर कहरच केला आहे, तिला असं वाटतंय की कधी एकदा आपण घराबाहेर जाऊ. तेव्हा आता घरातील सर्वजण पिंकीला बोललं म्हणून सुरेखाला खूप बोलू लागतात, ते खूप वाद होतात. सत्या, डॉल्बी, पिंकी, निरी हे सर्वजण आता सुरेखावर तुटूनच पडतात. तेव्हा बापूसाहेब म्हणतात, गप्प राहा, शांत बसा, म्हणून आता ते सर्वांवरच खूप ओरडतात आणि म्हणतात की अगोदर सुशीलाचा शोध घ्या. त्यावेळी छबी म्हणते, आईचा शोध घ्यायचा आहे ना, मग आता पाहूयात तुमचं आईवर किती प्रेम आहे, सिद्ध करण्याची ही संधी तुम्हाला देतीये, जा तुमचे सर्व सूत्र हलवा आणि तुमच्या पदाचा वापर करून माझ्या आईला शोधून घेऊन या. आता मनातल्या मनात पिंकी विचार करू लागते की या बिगटॉल जाऊबाई घामाघूम झाल्या आहेत म्हटल्यावर काहीतरी नक्कीच त्यांच्या डोक्यात शिजत असेल, ह्या एवढ्या हुशार आणि कपटी असू शकतात का? पिंकीलाच आता प्रश्न पडतो. दुसरीकडे आता सुशीला ही झोपेतून उठते आणि म्हणते, बापरे, इथे कुणी आहे की नाही, इथे कुठे मला अंधारात आणून टाकलंय, अरे माझ्याबरोबर बोलायला तरी या कुणीतरी, आणि ही चित्री कुठे गायब झाली कळतच नाहीये. आता तिथे कसला तरी आवाज येत असतो. तेव्हा सुशीला म्हणते की कुणी आहे की नाही इथं, अहो आवाज तरी द्या. कुणीतरी तेथे येतं. तेव्हा सुशीला म्हणते, अरे काय हे, सगळीकडे नुसता अंधार आहे, लाईट तरी लावा, अरे दिवा लावा अगोदर, एवढा काळोख करायची काही गरज आहे का, तुम्ही तर माझीच माणसं आहात. आता ते गुंड हे लाईट्स ऑन करतात. तर सुशीला म्हणते, बापरे, काय हा बिछाना आहे का, इथे चादर तरी बघा, ती धड आहे का चादर, सगळीकडे धूळ. ती आता स्वतःच्या स्तोऱ्यात म्हणते, अरे काही खायला प्यायला आहे की नाही. तेव्हा आता तो एक पाकिट समोर टाकतो आणि म्हणतो, हे खा, असं म्हणून तो आता त्यातून पाणी घेतो आणि सुशीला समोर ग्लास पकडतो तेव्हा सुशीला म्हणते, काय रे, हे असं कुत्र्याला टाकल्यासारखं काय टाकतो ते? असं ग्लास त्या हंड्यामध्ये बुचकळलं आणि वर काढलं आणि त्या ग्लासमध्ये तुझं बोट आहे आणि हे पाणी मी पिऊ का? तेव्हा तुम्ही किडनॅप झाले आहात, तुम्हाला असंच खावं लागेल असं तो गुंड म्हणतो. त्यावेळी आता सुशीला त्याच्या अंगावर धावूनच जाते आणि म्हणते, ए भाडुत्री किडनॅपर, अरे पैसे देऊन मी तुम्हाला किडनॅपर केलेलं आहे, कळलं की नाही? सुशीला आता एवढ्या तोऱ्यात बोलते हे पाहून गुंडच डोकं खाजवू लागतात, त्यांना काही समजत नाही नक्की काय चाललंय. तेव्हा ती म्हणते, माझी पर्स कुठे आहे पर्स? तेव्हा आता तो गुंड पर्स देतो. ती लगेच ती आता चित्राला कॉल करू लागते. चित्रा आता तो फोन पाहून पूर्णपणे घाबरलेली असते. ती घाम पुसत असते. पिंकीचं लक्ष सर्व तिच्याकडेच असतं. त्यावेळी सुशीला म्हणते, ही चित्रा मेली फोनसुद्धा उचलत नाहीये. मग नंतर कशीबशी चित्रा जरा बाजूला जाते आणि कॉल रिसीव्ह करत म्हणते, तुम्ही खरोखर किडनॅप झाल्या आहात सासूबाई, ती माझी माणसंच नाही आहेत. हे ऐकताच आता सुशीलाच्या पायाखालची जमीन सरकते. इकडे पिंकी आता चित्राला विचारते, कुणाचा कॉल होता? तेव्हा कवठे मावशींचा कॉल होता, आम्हाला साड्यांच्या दुकानात त्या भेटल्या होत्या, त्यांनी आपल्या सासूबाईंना चहा पिण्यासाठी बोलवलं होतं असं आता चित्राकडून खोटं सांगण्यात येतं. त्यामुळे पिंकी आता काहीही बोलत नाही. सर्वांची नजर मात्र चित्राकडेच असते. दुसरीकडे आता सुशीला पूर्णपणे घाबरलेली असते. काय करावं तिला सुचत नाही. ती आपली खाली बसते तर गुंड लगेच तिच्यावर हसू लागतात आणि म्हणतात, खऱ्याखुऱ्या किडनॅप झाले आहात, समजलं ना आता? आता सुशीला फक्त त्या दागिन्यांनाच हात लावत बसते. इकडे मात्र घरातील सर्वजण टेन्शनमध्ये असतात, आपापल्या परीने सर्वांना कॉल करण्याचा प्रयत्न करत असतात. त्यावेळी आता चित्राच्या मोबाईलवर पुन्हा त्या गुंडांचा फोन येतो. पिंकी आता लगेच संशयित नजरेने चित्राकडे पाहते आणि तिच्याकडून तो फोन घेत लगेच तो कॉल रिसीव्ह करते आणि स्पीकरवर टाकते. तेव्हा ते गुंड तिकडून म्हणू लागतात की सुशीला धोंडे पाटील आमच्या ताब्यात आहे, तुम्ही लवकरात लवकर 2 कोटी रुपये घेऊन यायचं आहे, ते पण उद्यापर्यंत. तुम्हाला पत्ता पाठवतो, त्या पत्त्यावर तेथे पैसे ठेवायचे आहेत. तेव्हा आता असं म्हणून लगेच तो फोन कट होतो. घरातील सर्वजण आता खूप घाबरतात, काय करावं कुणाला सुचत नाही. तर आता सर्वजण फक्त एकमेकांकडे पाहू लागतात. तेव्हा सुरेखा आणि संग्राम हे दोघेही आता रूममध्ये जातात. वेळी पिंकी आता मनातल्या मनात विचार करत असते की नक्कीच काहीतरी खूप मोठा घोळ झाला आहे, काय करावं आता सुचत नाही. दुसरीकडे सुरेखा आणि संग्राम दोघेही रूममध्ये आल्यावर खूप जोराजोरात हसतात, एकमेकांच्या हातावर टाळ्या देतात. एवढ्यातच तेथे आता चित्रा येते आणि म्हणते, सासूबाईंचं खरंच किडनॅपिंग झालंय. आता सिरियस होऊन फक्त सुरेखा आणि संग्राम एकमेकांकडे पाहतात. चित्राला म्हणतात, खाल्लीस का पुन्हा माती? तर चित्रा आता घडलेला सर्व प्रकार सांगू लागते की कशा प्रकारे आम्ही दोघीही तेथे थांबलो होतो आणि मग सासूबाईंचं किडनॅपिंग झालं. सुशीलाचाही गैरसमज झालेला असतो की मी चित्राच्या सांगण्यावरून किडनॅप झालेली आहे, परंतु तसं काहीच नसतं. सुरेखाने खरोखर तिचं किडनॅपिंग केलेलं असतं. चित्राने हे सर्व काही सांगितल्यानंतर रेखा आणि संग्राम हे खूप जोराजोरात हसू लागतात. एकमेकांच्या हातावर पुन्हा एकदा टाळ्या देतात. चित्राला आता काही समजत नाही. तेव्हा सुरेखा म्हणते, मी काय तुला एवढी वेडी वाटले का? ही संधी कशी मी वाया घालवेल? मीच सुशीलाचं किडनॅपिंग केलं आहे, कारण ती जमीन आम्हाला हवी आहे. आता तेवढ्यातच संग्रामच्या मोबाईलवर गुंडांचा फोन येतो की ही बाई काय वेडी आहे का? तेव्हा संग्राम म्हणतो की ती वेडीच आहे. आता एक काम करायचं, 2 कोटी रुपये तर मागितले आहेत, जे पेपर पाठवतो त्या पेपरवर फक्त तिची सही घ्यायची. तेव्हा आता असं म्हणून तो फोन ठेवतो. तेव्हा चित्राच्या आता लक्षात येतं की संग्राम आणि सुरेखाने खूप मोठा प्लॅन केला आहे. सासूबाईंकडे असणारी सर्व संपत्ती त्यांच्या नावावर करून घेण्याचा हा त्यांचा डाव आहे. ती आता पुन्हा एकदा घामाघूम होते. हातात घेऊन ती आपला घाम पुसत असते. वेळी सुरेखा म्हणते, काय गं, काय विचार करते? इकडची खबर तिकडे करण्याचा तुझा प्लॅन आहे की काय? असं केलं तर मी काय करू शकते तुला माहीतच आहे. तेव्हा चित्रा म्हणते, नाही, मी असं काहीही करणार नाही. इकडे घरातील सर्वजण आता हॉलमध्ये बसलेले असतात. सुशीलाला कसं सोडवायचं, 2 कोटी रुपये कसे जमवायचे यावर तोडगा काढत असतात. त्यावेळी पिंकी म्हणते, माझ्याकडे एक उपाय आहे. तेवढ्यातच तिला समज सुरेखाच्या रूममधून चित्रा ही बाहेर पडली आहे. तेव्हा मनातल्या मनात पिंकी विचार करते, या बिग टॉल जाऊबाईंचंच नक्की काहीतरी गौडबंगाल दिसतंय. इकडे आता बापूसाहेब आणि धनंजय डोक्याला हात लावून बसलेले असतात. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात, काहीतरी साडेसाती सुरू झाली असं मला वाटतंय. तेव्हा धनंजय म्हणतो, काही नाही हो बापूसाहेब, फक्त तुमचे कर्म, बाकी काय. तेव्हा काय म्हणालात जावई बापू, असं रागातच बापूसाहेब म्हणतात. तेव्हा धनंजय म्हणतो, मला असं वाटतंय की एका व्यक्तीला या गोष्टीचा फायदा होऊ शकतो. तेव्हा आता बापूसाहेब विचारतात, कोणत्या व्यक्तीला? तर धनंजय आता जवळ येत म्हणतो, सुरेखा, सुरेखा मावशीनेच सुशीलाला किडनॅप केलं आहे असं मला वाटतंय. ते पिंकी ही चित्राबरोबर आता बोलायला जाते. तर चित्रा म्हणते, माझं खूप डोकं दुखतंय. तेव्हा पिंकी म्हणते, मग रूममध्ये जा आणि डोक्याला चांगला बाम वगैरे लावा आणि मग मी तुमच्याबरोबर बोलायला तेथे येते, चालेल ना? चित्रा आता खूपच घाबरते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये पिंकी चित्राकडून सत्य वदवून घेण्याचा प्रयत्न करते. तेव्हा तिला समज हा डाव फक्त सुरेखाचाच असू शकतो. त्यानंतर पिंकी सगळीकडे आता सुशीला हरवल्याचं पॅम्पलेट वाटते. तर पिंकीला ते गुंड दिसतात. तेव्हा पिंकी आता पुढे पुढे जाते. तर सुशीलाचा तिला आवाज येतो की वाचवा वाचवा. पिंकी धावतच पुढे जाते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.